Jarange पाटलांच्या या सभेचं बॅनर सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होताना पाहायला मिळत आहे. ही सभा महाराष्ट्रातली नाही, तर ही सभा आहे कर्नाटक राज्यामधली, बीदर जिल्हा आणि भालकी इथली. या सभेचं बॅनर कन्नडा भाषेमधून लिहिलेलं आहे आणि हेच बॅनर सध्या सोशल मीडियावरती धुमाकूळ घालत आहे. महाराष्ट्रातला एक सर्वसामान्य शेतकऱ्याच्या घरातला पोरगा आज दुसऱ्या राज्यामध्ये सभा घेतोय, तिथल्या भाषेमध्ये हे बॅनर सोशल मीडियावरती व्हायरल होताना पाहायला मिळत आहे. या सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर जरांगे पाटलांचा नक्की अभिमान वाटेल. काय लिहिलंय या बॅनरवरती? हे बॅनर कन्नडा भाषेतलं असलं तरी सुद्धा खास आपल्या श्रोत्यांसाठी आम्ही मराठीतलं एक बॅनर त्याच्यासोबत जोडत आहोत. त्याच्यावर लिहिलंय, चलो भालकी चलो भालकी. कर्नाटक राज्यातील बीदर जिल्हा भालकी येथे मराठ्यांचे क्रांतीसूर्य, मराठा आरक्षण योद्धा, देशातील मराठ्यांचे आधारस्तंभ माननीय श्री मनोजदादा जरांगे पाटील यांचे कर्नाटकातील मराठा समाजास प्रबोधन करण्यासाठी विराट सभा दिनांक दहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी बुधवारी सायंकाळी चार वाजता, ठिकाण भालकी, जिल्हा बीदर. अशा पद्धतीनं हे बॅनर आहे आणि सरते शेवटी या बॅनरवरती सगळ्यात खाली उल्लेख केला आहे, एक मराठा लाख मराठा. हे बॅनर सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. दहा एप्रिलला मराठ्यांची एक विराट सभा कर्नाटकात घेतली जाणार आहे आणि कर्नाटकामध्ये या सभेचं आयोजन करण्यात आलंय. manoj jarange patil हे या सभेला संबोधित करणार आहेत. साहजिकच महाराष्ट्र आणि कर्नाटका या बॉर्डरवरती राहणाऱ्या लोकांना मराठीही जमते आणि कन्नडाही जमते, त्यामुळं मराठी भाषेत ही सभा असणार आहे. परंतु हे बॅनर सध्या सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होताना पाहायला मिळत आहे. जरांगे पाटलांची ही सभा दहा एप्रिलला होणार आहे. त्याचबरोबर manoj jarange patil यांची पुढची विराट सभा महाराष्ट्रामध्ये नारायणगड या परिसरात होणार आहे आणि त्या सभेची तारीख असणार आहे आठ जून. बांद्यापासून चांद्यापर्यंतचा हा प्रवास खरंच manoj jarange पाटलांचा थक्क करणार आहे.